उपोषण केलं आणि 15/8/24 रोजी परत आमरण उपोषण, हे दोन्ही उपोषण 8 दिवस चाललं आणि समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीचे मुख्य समन्वयक आहेत आणि आपण सर्व वर्तमानपत्रातून आपल्याला माहिती आहे की त्यांनी किती अथक परिश्रम या सगळ्यांसाठी केले आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना आणि एकूणच ब्राह्मण समाजाच्या मागण्यांसाठी मी माननीय नितीनजी कुलकर्णी यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
भांडण न होता ही संस्था टिकली याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. एखादं कुटुंब 100 वर्ष एकत्र राहू शकत नाही, समाज एकत्र राहिला. नितीनजी तुमच्यासारखे नाही, तुमच्या आधीच्या 2-3 पिढ्यांचे सगळ्यांचे आभार मानणं फार गरजेचे आहे. जळगावमध्ये इतके चांगले लोक आहेत की हे मी मागच्या वेळेस आलो होतो त्याही वेळेस मला फार आनंद झाला की या जळगावमध्ये 2001ला आमच्या अशोकजी यांनी पहिलं ब्राह्मण सभेचं जिल्ह्याचं अधिवेशन घेतलं होतं आणि त्यांचा एकट्याचाच मला संपर्क होता. ज्या समाजाची आज अतिशय वाईट अवस्था आहे ही तुम्हाला ना आम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. अनेक समाजात प्रश्न आहेत, तरी पण आपण झोपलेलो ही किती मोठी शोकांतिका आहे. आज या अध्यक्षांना किती मरमर करायची किंवा सदस्यांना किती मरमर करायची की समाज जागा झाला पाहिजे, समाजाला काहीतरी भेटलं पाहिजे, कुणीतरी समाजाची जाण करण्यासाठी काहीतरी सांगण्यासाठी या ठिकाणी येत आहे. त्यांची महिन्यापासून पत्र आलेत, निरोप आलेत, मेसेज आलेत, तुमच्या व्हॉट्सअपवर प्रत्येक ग्रुपवर जळगावच्या फिरते की ब्राह्मण सभेत आज कार्यक्रम आहे, आज कार्यक्रम. कुणासाठी? आज आपण इथं पाहिलं, ही जी संख्या जमलेली आहे ही संख्या सगळ्यांना आपल्याला आशीर्वाद द्यावेत, आपल्याला मार्गदर्शन करावं अशातली बऱ्यापैकी आहे. करायचं कुणासाठी हा आपल्याला आधी विचार करावा लागणार आहे. की आज शिकायला पैसा नाही, विकायला शेती नाही अशी ब्राह्मण समाजाची अवस्था झाली. लेकरं हुशार जरी असले तर फीस भरायला पैसे नाही, कुठून आणायचे?
मग हे ज्या दिवशी माझ्या घरातच आलं, मला दोन मुली येतात, दोघी इंजिनियर येतात, एकीचं लग्न झालं, एकीचं पाहणं चालू आहे, दाखवण्याचा कार्यक्रम झालाय. मग मला काय करायचं होतं? माझ्या पोरीचे लग्न झाले, बस मी नोकरी करतो, मी असा रिकामा नाही बरं का, चला आज इथं कार्यक्रम बोलवलं, नाही नाही नाही. हे दोघं जण काऊन आणलेत माहिती का तुम्हाला? पलीकडले संजय जोशी त्यांची गाडी आहे आणि अलीकडले भालेराव ते गाडीत डिझेल टाकते, जायचा यायचा खर्च करते. मी माझा स्वार्थ पाहणारा माणूस आहे. पण का ते समाजासाठी की एक माणूस समाजासाठी मरमर करतो, कंपनीत काम करतो, संसाराला लागणारे पैसे कंपनीतनं, पण समाजासाठी फिरायला पैसे कुठे आहेत माझ्याकडे?
आजचा हा भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ आणि अमृत या दोघांचा समाजातील तरुणांना, तरुणींना त्याचा माहिती मिळावी, भविष्यात त्याची वाटचाल कशी असेल याची माहिती मिळावी यासाठी आणि त्याचसोबत एक संघर्ष योद्धा म्हणून दीपकजी असतील किंवा इतर सर्व आलेले मान्यवर असतील, यांच्याकडून समाजाला त्याची संपूर्ण माहिती मिळावी, त्यांचा एक आपल्याला सत्कार करता यावा, त्यांचं अभिनंदन करता यावं म्हणून आज आम्ही ब्राह्मण सभेतर्फे एक त्यांच्या सत्काराचं आयोजन केलेलं होतं. या माध्यमातून मुलांना तर सर्व गोष्टी कळणारच आहेत, पण भविष्यात जिल्हास्तरावर ते जे शाखा ओपन करतील किंवा जी माहिती जिल्हास्तरातून जाईल, तर या ब्राह्मण सभेचा काही उपयोग होऊ शकतो का? समाजातील विद्यार्थ्यांना आणि मुलींना त्याच्यातून काही फायदा घेता येऊ शकतो का? याच्यासाठी आम्ही ब्राह्मण सभेत एखादं केंद्र सुरू करू शकतो का, की जेणेकरून एक आठवड्यातून एक दिवस अथवा 15 दिवसातून एक दिवस ते मुलं इथं येऊन संपूर्ण माहिती घेतील आणि आपल्या भविष्याचा त्यांना त्याचा उपयोग करता येईल. यासाठी हे आजचं आयोजन आम्ही केलेलं आहे. हे सर्व लोक इथं आलेत त्याबद्दल मी ब्राह्मण सभेतर्फे त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.